नमस्कार. आज आपण एका अशा प्रवासावर बोलणार आहोत जो खरंच आपल्याला विचार करायला लावेल. SantoshKhade यांचं नाव तुम्ही ऐकलं असेल?
हम्म, महाराष्ट्र पोलीस दलातील अधिकारी आहेत ते.
हो, त्यांची गोष्ट म्हणजे अ, संघर्ष आणि यशाची एक विलक्षण कहाणी आहे. आपल्याकडे त्यांच्या प्रवासातले काही महत्त्वाचे टप्पे आहेत, काही माहिती आहे.
बरोबर. त्या आधारे आपण जरा खोलात जाऊन समजून घेऊया सगळं.
नक्कीच. तर सुरुवात होते बीड जिल्ह्यातून, सावरगाव नावाचे एक छोटं गाव आणि कुटुंब ऊसतोड मजूर.
हो, आणि तेही काही एक दोन वर्ष नाही, तब्बल तीन दशकं, म्हणजे जवळपास तीस वर्ष.
कल्पना करा काय परिस्थिती असेल. आर्थिक हलाखी तर असणारच.
अगदी. आणि अशा परिस्थितीतून शिक्षण घेऊन आज ते पोलीस उपअधीक्षक म्हणजे DySP किंवा एसीपी या पदावर आहेत.
हेच मुळात अविश्वसनीय आहे.
आणि यातली महत्वाची गोष्ट काय माहीत आहे?
हं.
फक्त शिक्षण घेणं नाही, त्या परिस्थितीत शिक्षणाचं महत्त्व ओळखणं आणि त्यावर लक्ष केंद्रित करणं, ही जी अ, मानसिकता आहे ना, ती खूप महत्वाची आहे.
हां. बरोबर, कारण ऊसतोड मजुरी म्हणजे फक्त गरिबी नाही, अस्थिरता पण खूप.
स्थलांतर असतं.
हो ना.
हां.
आणि त्या सगळ्यातून पुण्याला येऊन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात शिक्षण पूर्ण करणं.
ही एक प्रकारे जाणीवपूर्वक केलेली निवड वाटते भविष्याची.
अगदी.
परिस्थितीवर मात करणं वेगळं आणि एका चांगल्या भविष्याची निवड करणं वेगळं.
खरंय. मग येतो त्यांच्या करिअरमधला महत्वाचा टप्पा, M P S C.
हम्म, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा.
अनेकांना माहिती आहे ही परीक्षा किती कठीण असते, स्पर्धा किती जास्त असते.
आणि पहिल्याच प्रयत्नात त्यांना अपयश आलं होतं म्हणे.
हो, आणि तेही किती कमी मार्कांनी, फक्त शून्य पॉईंट पंच्याहत्तर गुणांनी.
अरे बाप रे, म्हणजे अगदी थोडक्यात हुकलं.
विचार करा, इतक्या जवळ येऊन अपयश आल्यावर काय वाटत असेल.
खरंय. इथेच खरी कसोटी लागते. म्हणजे खचून जाणं खूप स्वाभाविक आहे अशा वेळी.
पण ते खचले नाहीत.
नाही, इथे फक्त चिकाटी नाही दिसत, तर ती मानसिक कणखरता दिसते.
बरोबर.
म्हणजे अपयशाला एक संधी मानणं, त्यातून शिकणं आणि पुन्हा तयारीला लागणं.
आणि दुसऱ्याच प्रयत्नात यश मिळवणं, थेट DySP एसीपी पद.
हम्म, हे खूप काही सांगून जातं त्यांच्याबद्दल. कदाचित लहानपणीच्या संघर्षानेच त्यांना इतकं कणखर बनवलं असेल, ती लढण्याची वृत्ती.
हो, शक्य आहे. आणि हीच वृत्ती आता त्यांच्या कामातही दिसत असेल कदाचित.
सध्या ते कुठे आहेत?
अहमदनगर जिल्ह्यात नेवासा पोलीस स्टेशनला प्रभारी अधिकारी म्हणून.
अच्छा, तर पोलीस दलातील सेवा आणि त्यांची ही पार्श्वभूमी याचा काही संबंध जोडता येतो का?
काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतं निश्चितच जोडता येतो. म्हणजे बघा, जो माणूस समाजाच्या इतक्या खालच्या स्तरातून आलेला आहे, त्याला तिथल्या लोकांच्या समस्या, त्यांच्या अपेक्षा याची जास्त चांगली जाणीव असू शकते, नाही का?
हम्म. बरोबर, सहानुभूती जास्त असेल.
हो, आणि त्यांच्या फेसबुक पेजवरची माहिती बघता असं दिसतं की नागरिकांना न्याय मिळावा आणि पोलीस दलाची प्रतिमा सुधारावी यासाठी ते प्रयत्नशील आहेत.
म्हणजे कदाचित स्वतः अनुभवलेल्या गोष्टींमुळे न्यायाची भावना अधिक तीव्र असेल त्यांच्यात.
असू शकतं.
अर्थात हे आपलं अनुमान आहे, पण विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच आहे.
म्हणजे संतोष खाडेंची ही गोष्ट फक्त एका व्यक्तीची सक्सेस स्टोरी नाही आहे.
नाही, अजिबात नाही.
ही आपल्याला प्रतिकूल परिस्थिती, शिक्षण, चिकाटी आणि अम, सामाजिक बांधिलकी या सगळ्यावर विचार करायला लावते.
बरोबर. आणि विशेषतः ग्रामीण भागातल्या कष्टकरी कुटुंबातल्या तरुणांसाठी तर हा एक मोठा आदर्श आहे.
हो ना, की नशिबाला दोष न देता मेहनत केली, योग्य दिशेने प्रयत्न केले तर काहीही शक्य आहे.
अगदी. आजच्या आपल्या या चर्चेतून आपण त्यांच्या प्रवासातले महत्वाचे पैलू पाहिले, म्हणजे गरिबीतून शिक्षणाच्या मदतीने बाहेर पडणं,
एम पी एस सी सारख्या परीक्षेत टिकून राहून यश मिळवणं.
आणि आता पोलीस अधिकारी म्हणून समाजाची सेवा करणं. खरंच प्रेरणादायी आहे हे सगळं.
या सगळ्या माहितीतून एक विचार मनात येतो शेवटी, की जेव्हा एखादी व्यक्ती इतक्या कठीण परिस्थितीतून स्वतःचा मार्ग काढते, यशस्वी होते, तेव्हा फक्त स्वतःपुरतं न थांबता पुन्हा समाजासाठी काम करण्याची प्रेरणा ती कुठून येत असेल?
हं. बरोबर. म्हणजे व्यवस्थेचा भाग होऊन इतरांचं जीवन सुधारण्याची इच्छा, ती आंतरिक शक्ती नेमकी काय असते, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.